Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla news twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ग्रामपंचायत गायमुखनगरच्या उपसरपंचपदी मोबीन खान मजीद खान यांची बिनविरोध निवड. मधुकरनगरवासियांचा ढोल ताशाच्या गजरात जल्लोष. पुसद तालुक्यातील ग्रामपंचायत गायमुखनगर येथील उपसरपंचपदी मोबीन अहमद मजीद खान यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. त्याबाबत सविस्तर असे की मागील दोन महिन्यापूर्वी ग्रामपंचायत गायमुखनगरचे उपसरपंच मोहम्मद वसी अब्दुल लतीफ हे शासकीय सेवेत रुजू झाल्याने त्यांना आपल्या उपसरपंच पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. त्यानंतर ग्रामपंचायत गायमुखनगर येथे उपसरपंच पद आणि वार्ड क्रमांक तीनचे सदस्यपद हे रिक्त झाले होते. सदर प्रकरणी प्रथम सदस्यपदासाठी निवडणूक होणार की उपसरपंच पदासाठी होणार याबाबत मधुकर नगर येथील जनतेला प्रश्न पडला होता. परंतु अचानक ग्रामपंचायत गायमुखनगरसाठी उपसरपंच निवडणुकीकरिता कार्यक्रम जाहीर झाल्याने आता उपसरपंच कोण याबाबत गायमुखनगर ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता आणि नवीन उपसरपंचाच्या नावासाठी अनेक पदाधिकारी यांच्या नावाची चर्चा होत होती. परंतु ग्रामपंचायत सदस्य आणि पॅनल प्रमुख सुभाष खिल्लारे व मदनभाऊ गायकवाड यांनी कोणत्याही आमिषाला बळी न पडता गायमुखनगरसाठी उपसरपंचपदी मोबीन अहमद खान मजीद खान यांना जाहीर समर्थन दिल्यामुळे उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सदर प्रकरणी तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी निवडणुकीचे कार्यक्रम पार पडले. सकाळी दहा वाजेपासून उपसरपंच निवडीची प्रक्रिया ही सुरू झाली आणि मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न अनुसार गायमुखनगर ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक तुकाराम राठोड साहेब आणि तलाठी वानखडे साहेब, निवडणूक परीक्षण निवडणूक निरीक्षण अधिकारी मस्के साहेब यांच्या निरीक्षणात व सरपंच सुनीता मदन गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली उपसरपंच निवडणूक पार पडली असून दुपारी अंदाजे तीन वाजता मोबीन अहमद खान मजीद खान यांना उपसरपंच म्हणून घोषित करण्यात आले आणि यासोबतच उपस्थित सर्व ग्रामपंचायत सदस्यांच्या वतीने त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. या ठिकाणी नवनिर्वाचित उपसरपंच मोबीन खान यांची उपस्थिती पदाधिकारी यांचे आभार व्यक्त करून मी नक्कीच आपल्या पदाला न्याय देण्यासाठी प्रयत्नशील राहील असे अभिवचन देण्यात आले. सदर कार्यक्रम आटोपल्यानंतर सायंकाळी पाच वाजता मधुकर नगर येथे ढोल ताशाच्या गजरात भव्य दिव्य मिरवणूक काढून मधुकर नगर येथील ज्येष्ठांनी आणि तरुणाईने जल्लोष साजरा केला. यावेळी गणेशभाऊ सरगर, शेख मुख्तार उर्फ मुन्नाभाई, अनिलभाऊ गादेकर, दिलीप शेलकर, मोहम्मद अझीम, पत्रकार Mukabla news twenty four, Madanbhau Gaikwad, Mohammed Khan Pathan, Gajanan Ghodekar, Vinod Kamble, Vinod Chavan, Sangeeta Kamble, Sakharam Ade, Zubeda B, Shaikh Ibrahim हे उपस्थित होते व तसेच ग्रामपंचायत कार्यालयावर मधुकर नगर येथील नागरिकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.